नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे या ज्या मोठ्या मिरच्या असतात, या कमी तिखटाच्या ज्या मिरच्या असतात त्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि या मिरच्यांपासून आपण मस्त अशी एक रेसिपी बनवणार आहे. आणि त्यासाठी आता इथे आपण बटाटे घेतलेले आहेत. दोन बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. आता ते बारीक काप करून स्मॅश करून घ्यायचे आहेत आपल्याला. मी बटाटे सोलून घेतलेले आहेत आणि त्याचे काप करून घेतलेले आहेत. बटाटे जेव्हा उकडले तेव्हा त्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे आपण जी रेसिपी बनवतो ती अगदी चविष्ट होते. आता हे सर्व असे तुकडे करून घेतलेत आणि थोडेसे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे ते. जर तुमच्याकडे स्मॅशर असेल तर स्मॅशरने स्मॅश करा. ही जी नवीन रेसिपी आहे ही एवढी अप्रतिम अशी मस्त तयार होते की तुम्ही जर एकदा बनवली ना तर मुलं तुम्हाला नेहमी बनवायला लावतील. एवढी मस्त अशी चविष्ट ही रेसिपी आहे आणि अगदी साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. आता मुलांना उन्हाळ्यामध्ये सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर सुट्टीच्या वेळेस मुलांची नेहमी फरमाईश असते नवीन काहीतरी, तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आता इथे आपण एक कांदा कापून घेतला आहे आणि तो कांदा या बटाट्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आलं, लसूण, मिरची यांचं थोडंसं मी वाटण करून घेतलं आहे दरदरीत असं, ते टाकलं आहे. आलं लसूणची पेस्ट टाकले, थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद आणि गरम मसाला थोडासा म्हणजे धना पावडर आपण इथे टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ. जर तुमच्याकडे चाट मसाला असेल ना तर चाट मसालासुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता, खूप छान लागते चवीला. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि आता हे सारण आपण थोडा वेळ बनवलं आहे ते बाजूला ठेवू. आणि ज्या आपण आता मिरच्या घेतल्यात ना, या मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्याला असे मध्ये चीर मारून घ्यायची आणि त्याच्यामधलं जे बी असतं ना मिरचीमध्ये, ते बी आपल्याला काढून टाकायचं, बी घ्यायचं नाही, कारण ते बी असं खूप दाताखाली येईल म्हणून ते बी आपण सुरीच्या साहाय्याने काढून टाकायचं. आणि पूर्ण अशा या ज्या मिरच्या आहेत त्या आपल्याला ठोकून काढला की बी निघून जातं. हे बघा, अशा मी सर्व याचं बी काढून घेतलेलं आहे. आणि आता या मिरच्या आपण यापासून रेसिपी तयार करू. आता इथे एक मी ग्लास घेतलेला आहे आणि ग्लासामध्ये तीन ते चार चमचे मावेल एवढं असं बेसन पीठ टाकलं आहे, त्यामध्ये पाणी टाकलं आहे. हातावरती ओवा घेऊन तो चांगला असा कुस्करून घ्यायचा आणि तो ओवासुद्धा आपल्याला याच्यात टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आपल्याला इथे कलरसाठी. आणि आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. याच्यात ज्या बेसन पिठाच्या गुठळ्या असतील त्यासुद्धा आपण काढून घ्यायच्यात. हे बघा, एवढं असं हे सरसरीत आपण करून घ्यायचं. आता जे आपण वाटण केलेलं आहे बटाट्याचं ते या मिरचीमध्ये स्टफ करून घ्यायचं, म्हणजेच भरून घ्यायचं. आणि आता ग्लासामध्ये ही मिरची आपण बुडवून घेत घ्यायची. याच्यासाठी तुमच्याकडे जेवढी मिरची असेल तेवढा मोठा ग्लास घ्या आणि असं मस्त असं डीप करून घ्यायचं आणि तेलामध्ये ते सोडून द्यायचं. आता इथे हे एक एकच आपण तळणार आहे, कारण मिरची आपली मोठी आहे आणि त्यामुळे जास्त असं मावणार नाही, म्हणून मी इथे एक एकच तळत आहे. आणि आता ही मिरची इथे तुम्ही याला मिरची वडासुद्धा म्हणू शकता आणि हा मिरची वडा तुम्ही नुसतंचसुद्धा खाऊ शकता किंवा पावामध्ये जरी ब्रेडमध्ये जरी खाल्ला तरी खूप छान लागते. आता याच पद्धतीने आपण दुसऱ्या मिरच्या ज्या आहेत त्यासुद्धा इथे तळून घ्यायच्यात आणि हा मिरची वडा खायला खूप सुंदर लागतो. सॉससोबत तुम्ही खाऊ शकता. मी तुम्हाला ए एक मिरची वडा कापूनसुद्धा दाखवणार आहे आणि मुलांना असे नवनवीन नाश्ते बनवलेले खूप आवडतात. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. आता हे आपली रेसिपी तयार झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा, कारण कमेंट वाचायला खूप आवडतात. मी तुम्हाला कापूनसुद्धा दाखवते आहे, किती छान दिसते आतून आणि खूप चविष्ट लागते. Thank you.